पंधरा ऑक्टोबर अर्थात जागतिक हात धुणे दिवस, हाताची स्वच्छता सर्वांसाठी या मोहिमेअंतर्गत सिन्नर पंचायत समितीत नोकिया सेव्ह the children आणि सी वाय डी ए यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण सिन्नर तालुक्यात हा जनजागृती अभियान राबविण्यात आला. यावेळी हात धुण्याचे विविध प्रात्यक्षिके देखील करून दाखवण्यात आले. आपल्याला एखादा आजार झाला की आपण त्यावरील विविध औषधे घेतो, उपाय करतो, परंतु मुळाशी जाऊन हा आजार कशामुळे झाला असेल हे जाणून घेत नाही. आपल्याला होणाऱ्या अनेक आजारांचे मूळ हे आपल्या अस्वच्छ हातामध्ये असते. अशुद्ध अस्वच्छ हातांनी अन्नपदार्थ हाताळल्यामुळे, खाल्ल्यामुळे अनेक जीवाणू आपल्या पोटात जात असतात आणि त्यातून विविध प्रकारच्या आजारांना आमंत्रण मिळत असते. म्हणूनच हस्तशुद्धीकरणबाबत जनजागृती व्हावी यासाठी पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक हात धुणे दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. सिन्नर तालुक्यातही नोकियाच्या अर्थसहाय्याने व सेव्ह the children आणि Centre of Youth Development and Activities यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर पंचायत समिती येथे हा दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास गट विकास अधिकारी एम बी मुरकुटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, बालविकास प्रकल्प अधिकारी भोये, गट शिक्षणाधिकारी साळुंके, पी एम बिलबे आदींच्या उपस्थितीत हा जनजागृतीपर कार्यक्रम पार पडला. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर लहू पाटील यांनी केले. तर यावेळी सी वाय डी एच्या विकास म्हस्के व निकिता जंगम यांनी हात धुण्याचे प्रात्यक्षिके करून दाखविले. सदर कार्यक्रम सेव्ह the चिल्ड्रनच्या वरिष्ठ व्यवस्थापक इस्तिफा दास व सी वाय डीच्या संचालक प्रवीण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगेश नेरपगार, भाऊसाहेब शेळके, हर्षदा हिडे, अक्षय चिने, प्रीती मोकळ, अमोल अंबरे, सुनील सहाने, दीपक जगताप आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी दीपक जगताप.
आज जागतिक हात धुणे दिवस हा सिन्नर तालुक्यातील पंचायत समितीच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. त्यात प्रमुख अतिथी म्हणून माननीय मुरकुटे साहेब, गट विकास अधिकारी हे उपस्थित होते. त्याचप्रकारे सेव्ह the चिल्ड्रनचे स- व्यवस्थापक इस्पिता दास व सी वाय डी चे संचालक प्रवीण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. तसेच बी डी ओ सरांनी आज अ, जनतेला अ, हात धुण्या दिवसाबद्दल महत्त्व पटवून व नागरिकांना आव्हानात्मक संदेश दिला. त्याबद्दल बी डी ओ सरांचं आणि सिन्नर तालुका पंचायत समितीबद्दल सी वाय डी एकडनं आणि सेव्ह the children यांच्याकडनं खूप खूप आभार.
दिनाच्या निमित्तानं नोकियामार्फत सेव्ह the children आणि सी वाय डी ए या दोन संस्थेमार्फत पंचायत समिती आवारामध्ये हात धुवा मोहीम राबवण्यात आली आणि हात धुण्याचे जे सहा प्रकार आहे ते सगळ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलं. ही मोहीम अतिशय स्तुत्य असून तालुक्यामध्ये आणि गावोगाव या मोहिमेचा प्रसार झाला पाहिजे आणि जेणेकरून करोनासारखा जो महाभयंकर महारोगी आहे महारोग आहे हा संपुष्टात आणण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. ती जनजागृती या मा नोकियामार्फत किंवा सी वाय डी ए आणि सी वाय डी आणि सेव्ह the children या दोन संस्थेमार्फत करण्यात येते. तसेच ही ग्रामपंचायतमार्फत आणि ग्रामसेवकांमार्फत चौका चौकांमध्ये ही मोहीम सुरू राहील आणि जेणेकरून हा धुवा मोहीम जास्त जोरात सुरू झाल्यानंतर हा आजार जे जाणीव जागृती होईल आणि आजाराला पळून लावण्याचं काम या तालुक्यामध्ये होईल असं मला वाटतं.